आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. आजची आत्ताची मोठी बातमी समोर आलेली आहे. सोन्याचे भाव आज मोठ्या फरकाने खाली कोसळलेले आहेत, तर चांदीचे भाव मात्र आजही वर सरकलेले आहेत. मागील काही दिवसांमध्ये सोन्याचे भाव हे वर सरकलेले होते, तर आज मात्र सोन्याचे भाव बऱ्याच प्रमाणात खाली कोसळलेले आहेत. आज सोन्याचे भाव हे तब्बल 1640 रुपयांनी खाली सरकलेले आहे. एक तोळा 24 कॅरेट सोन्याचे भाव आज 1640 रुपयांनी कमी झालेले आहेत, तर चांदीचा भाव मात्र 680 रुपयांनी वाढलेला आहे. 999 शुद्धतेचा 1 किलो चांदीचा भाव आज 680 रुपयांनी वाढलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 5599 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 44,792 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 55,995 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,179 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 57,432 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 71,789 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,768 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 70,144 रुपये. 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 87,678 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,572 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 76,576 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 95,718 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,05,290 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर शुद्धतेनुसार मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव पाहू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करावा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.